पाहिजे. आमचे संत श्रेष्ठ गुरुवारी सर्वच मंडळी भगवान बाबापासून नारायण महाराजापर्यंत, पण त्याच्यामध्ये संत श्रेष्ठ रघुनाथ बाबाजी श्री श्री मात्र माझे संत श्रेष्ठ माऊली अर्थात ज्ञानराज माऊली जगद्गुरु तुकोबाराय शांती ब्रह्मनाथांचं असणारे एक रघुनाथ बाबा. त्या कालखंडामध्ये बाबांना काही लोकांनी गाडी घ्यायचा आग्रह केला, गाडी घ्यायचा एकोणीसशे ऐंशी साली. मग काही लोक एकत्र आले आणि बाबांना गाडी घेण्याचा आग्रह केल्यानंतर बाबांना काही लोकांनी त्या काळातली कमांडर गाडी घेऊन दिली. कमांडर आपल्याला माहित होती इंटर गाडी, मग ती गाडी म्हणजे सगळ्यांनी लोटायची नाही. बाबाचं कीर्तन घ्यायचं म्हणजे गाडी लोटायचा कार्यक्रम पाहिला असायचा, लक्षात घ्या. आणि मग सगळ्या लोकांनी गाडी घेऊन दिल्यानंतर मात्र बाबांनी प्रत्येक गावात चार चार माणसं अशी तयार केली, चांगली जाड जाड माणसं. एका दिवशी कीर्तन तुम्ही तयारीत राहायचं, कशाला गाडी लोटायला, बस त्याला फक्त त्यातलं मला मर्म सांगायचं, दोन्ही सायास शिकविती, अशा प्रकारचा भाव या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा.
जय देव जय देव जय श्री विश्वकर्मा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ पुरुषोत्तमा. जय देव जय देव. आधी माता शुक्ल दुसरे दर्शे प्रातःकाळी भीमा प्रगटे पंचमुख दशमुख करणारे शोभती पीतांबरधारी पंचमुख जय देव जय देव जय विश्वकर्मा. आरती ओवाळू भावारती ओवाळे तुझ पुरुषोत्तमा. जय देव जय देव. सकल देवा माझी आगार तुझी करणी, सृष्टी उत्पन्न करशी तू परमकारी. तुझे नाम स्मरता संकट निवारी, सकळाही मोक्ष देती तू परमारी. जय देव जय देव जय विश्वकर्मा. आरती ओवाळी भावारती ओवाळे तुझ पुरुषोत्तमा. जय देव जय देव. पुंडलिका तीर्थ विश्वनाथ तीर्थ ते ते तव चरणी येती सकळ तीर्थ. ऐसा तू सकळ ही विश्वाचा चालक, चांगदेव म्हणे तू कृपा सागर. जय देव जय देव जय विश्वकर्मा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ पुरुषोत्तमा जय देव जय देव. घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आलिंग्य पूजन भावे ओवाळू महे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव शिष्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
बोला कुंडली कवंडा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.